पुण्यातील खराडी केव पार्टी प्रकरणामध्ये राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणामध्ये रोज नवनवीन खुलासे होत आहेत. खेवलकर यांच्या जप्त केलेल्या मोबाईलमध्ये मोठ्या प्रमाणात अश्लील व्हिडिओ क्लिप्स आणि फोटो असल्याचा दावा महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी पत्रकार परिषद घेत केलाय. आता हे व्हिडिओ कट कॉपी पेस्ट असण्याची शक्यता नाकारण्यात येत नाही, असं ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेता सुषमा अंधारे यांनी म्हटलंय. अंग देखील नैतिकता पाळली जाते, काही झालं तरी कुटुंबियांना हात लावायचं नाही. मात्र खडसे महाजन यांच्या शीतयुद्धामध्ये मात्र नैतिकतेचे सगळे निकष मोडीत काढण्यात आलेत. या दोघांच्या शीतयुद्धामध्ये महिला आयोगाच्या अध्यक्षा चाकणकर मात्र आपला पॉलिटिकल स्कोर सेट करू पाहत आहेत, हे अत्यंत केविलवाण आहे. मुळातच खेवलकर यांचं हे प्रकरण नार्कोटिक्स विभागाकडे आहे आणि या केस संदर्भातील कोणतेही पुरावे जाहीर करण्याचा अधिकार त्यांनाच असताना चाकणकरांचा तोंड चोंबडेपणा येतो कुठून, तो अधिकार त्यांना दिला कोणी, असा सवाल सुषमा अंधारे यांनी उपस्थित केलाय. हा विषय महिलांशी निगडीत असल्याचं चाकणकर बोलत आहेत. या प्रकरणामध्ये आतापर्यंत कोणत्याही पीडितेनं चाकणकर यांच्यावरती तक्रार केलेली नाही. मोबाईलमध्ये व्हिडिओ असल्याचा दावा चाकणकर यांनी केलाय. मात्र गेल्या सात दिवसांपासून खेवलकरांचा फोन तुमच्या ताब्यात आहे, तो व्हिडिओ कट पेस्ट एडिट झाला की काय, त्या व्हिडिओबाबत काही छेडछाड झाली आहे का, हे आत्ता सांगणं अवघड असल्याचं अंधारे यांनी म्हटलंय. तर खेवलकर यांचे व्हिडिओ खरे असल्याचं गृहीत धरलं तरी अशाच प्रकारचे किरीट सोमय्या यांचे व्हिडिओ माध्यमांमध्ये देखील आले तेव्हा रुपाली चाकणकर या कोणत्या बिळात बसल्या होत्या? त्यावेळी चाकणकरांना महाराष्ट्राची बदनामी, घृणास्पद हे प्रकरण सारखे सो कॉल्ड शब्द त्यांना सुचले नाहीत का?
करायचा अधिकार आहे. त्या चाकणकरांचा तोंडचोंबडेपणा येतो कुठून? चाकणकरांना अधिकार दिला कोणी? चला एक मिनिटासाठी आपण असं गृहीत धरू की महिलांच्या संबंधाने विषय येतो म्हणून, पण मग चाकणकरांकडे कुणी या पद्धतीने कुठल्याही प्रकारे तक्रार केलेली आहे का? एखाद्या तरी पीडितेने चाकणकरांकडे तक्रार केलेली आहे का? चाकणकरांना हे माहीत नाही का की तुम्ही व्हिडिओ मोबाईलमध्ये आहे असं म्हणताय, खरं तर सात दिवस आधीपासूनचे ते मोबाईल तुमच्या ताब्यात आहेत, त्यामुळे ते कट पेस्ट एडिट झालेले आहेत का, त्याच्यासोबत काही छेडछाड झालेली आहे का, हे आत्ताच काही आपल्याला सांगता येणार नाही. पण तरी सुद्धा आपण असं गृहीत धरू की ते व्हिडिओ आहेत. पण असे व्हिडिओ किरीट सोमय्याचे तर चक्क चॅनलवर चालवले गेले. किरीट सोमय्याचे व्हिडिओ चक्क चॅनलवर चालवले गेले तेव्हा रुपाली चाकणकर नेमक्या कोणत्या बिळात बसल्या होत्या बरं? तेव्हा चाकणकरांना ही तत्परता, हे सो कॉल्ड महाराष्ट्राची बदनामी वगैरे घृणास्पद प्रकार वगैरे शब्द आठवले नाही का?